पालघर जिल्ह्यातील तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्रीनाथ इंडस्ट्रियल इस्टेट सावरोली येथील एका कंपनीच्या गोदामात तब्बल सत्तावीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. ही घटना पंचवीस सप्टेंबरला सकाळी आठ वाजता ते सव्वीस सप्टेंबर सकाळी साडेदहा वाजण्याच्या वेळेस घडली आहे. या गोदामात वॉचमॅन म्हणून काम करणाऱ्या ज्योतिन ओंकार सिंग या इसमानेच गोदामाचे शटर तोडून मोठ्या प्रमाणात मोटार पंप आणि विविध आकाराच्या केबल चोरून नेल्या. या प्रकरणी तलासरी पोलीस ठाण्यात अठ्ठावीस सप्टेंबरला भारतीय दंड विधानातील विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सुरुवातीला चोरी गेलेला मालाविषयी कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नव्हती. मात्र पोलिसांनी गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कसून तपास केला आणि चोरीला गेलेली मालमत्ता कुठे ठेवण्यात आली आहे याचा मागोवा घेतला. तपासाच्या दरम्यान पोलिसांनी अंधेरी पूर्व मुंबई येथील परवेज आलम जाफर अली खान आणि अक्रम अली अनवर अली या दोन व्यक्तींना एकोणतीस सप्टेंबरला अटक केली. या दोघांच्या ताब्यातून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल आणि वापरलेले वाहन हस्तगत करण्यात आले. पोलिसांनी केवळ दोन दिवसात सत्तावीस लाख रुपयांचा शंभर टक्के मुद्देमाल परत मिळवण्यात यश मिळवले. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय गोरड, पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंधे तसेच इतर पोलीस टीमने महत्त्वाची भूमिका बजावली. तलासरी पोलिसांनी दाखवलेली तत्परता, तपासातील अचूकता आणि जलद कारवाईमुळे हा गुन्हा लवकर उघडकीस आला असून त्यांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.